मराठी संस्कृती भाषेसाठी महादेव पाटील यांच्या पाठीशी रहा किणेकर. आपापसात काही मतभेद असतील तर ते बाजूला ठेवून आपण सर्वांनी मराठी अस्मिता, मराठी संस्कृती आणि मराठी भाषेच्या संरक्षणासाठी संघटितपणे महादेव पाटील यांच्या पाठीशी राहून त्यांना विजयी करणे गरजेचे आहे, असे मत तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्याध्यक्ष आणि माजी आमदार मनोहर किणेकर यांनी बेळगाव लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार महादेव पाटील यांच्या प्रचार कार्यालयाच्या खासबाग डबल रोड परिसरात प्रचार कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले. आगामी लोकसभा निवडणुकीत मराठी भाषिकांची ताकद दाखवण्याची वेळ आली आहे, अशी प्रतिक्रिया माजी आमदार मनोहर किणेकर यांनी व्यक्त केली. मतदानादिवशी समितीचे उमेदवार महादेव पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन त्यांनी केले. यानंतर उमेदवार महादेव पाटील यांची प्रचार यात्रा नाथपे सर्कल येथून प्रारंभ होऊन आळवण गल्ली, कोरे गल्ली भागातून जाऊन मतदारांचे आशीर्वाद घेण्यात आले. त्यानंतर गोवावे सर्कल येथे समाप्ती झाली. यावेळी बेळगाव शहर महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष रणजित चव्हाण पाटील, समिती नेते रमाकांत कोंडुस्कर, आर एम चौगुले, प्रकाश मरगाळे, आजी माजी नगरसेवक, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
बेळगाव कारवार निपाणी विदर्भ युक्त महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. बेळगाव, कारवार, निपाणी, बेळगाव, भालकेचा महाराज.
समितीचे अधिकृत उमेदवार महादेव तुकाराम पाटील यांना मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीने अधिकृत उमेदवार असं जाहीर केलेलं आहे. तर आपण प्रत्येक लोकसभेला राष्ट्रीय पक्षाचे दोन उमेदवार आहेत, परंतु आज आपण आपलं महाराष्ट्र एकीकरण समिती अभेद ठेवण्यासाठी आणि आपला मराठ्यांचा आवाज बुलंद ठेवण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीचे अधिकृत उमेदवार महादेव पाटील यांना आपण अधिकृत मतं देऊन आपण यांना निवडून आणूया. मागच्या टायमाला शुभम शेळके यांना एक लाख सव्वा लाखच्या जवळपास मतदान झालेलं. आत्ता यंदाच्या या महादेव पाटील यांना आपण सव्वा लाखपेक्षा पण जास्त मतदान करून आपण त्यांना निवडून आणायचं आहे. परंतु आज आपण सर्व मराठी मराठी भाषिकांना मी आवाहन करू इच्छितो की आपली मतं अभेद राहण्यासाठी राष्ट्रीय पक्ष बघा, आम्हाला दोन्ही पक्षांचा पण आम्हाला काही उपयोग नाही. व आमच्या मराठी भाषिकांवर वारंवार मराठीचं खच्चीकरण कसं करायचं हे दोन्ही राष्ट्रीय पक्षांनी ठरवलेलं आहे. तरीसुद्धा सर्व मराठी भाषिकांना मी आवाहन करतो, महाराष्ट्र एकीकरण समिती व सर्व मराठी भाषिकांना आपण जास्तीत जास्त मतदान करायचं आहे व ह्या राष्ट्रीय पक्षांना देशोधडी लावायचं आहे. आज तुम्ही आज हिंदुत्व हिंदुत्वाचा मुद्दा आपण पुढं करत आहोत, परंतु आज हे हिंदुत्व हिंदुत्व का नाही, हे दोन्ही पक्ष आहेत हे आमच्या समिती विरोधमध्ये आहेत. आपण स्थानिकाचा विचार करूया. आपण आपले महाराष्ट्र एकीकरण समितीचे आपण सर्व मतं महादेव पाटील यांना आपण सर्वजण आम्ही मतदान करूया. आणि महादेव पाटील यांचं चिन्ह आहे घागर. येणाऱ्या सात तारखेला आपण सर्वांनी घागरीच्या चिन्हासमोरील बटन दाबायचं आहे. परंतु आज मी सर्व मराठ्यांनो गाफील राहू नका, ना तर आज परिस्थिती कर्नाटक सरकार आमच्या या बेळगावमध्ये सीमा भागामध्ये वरवंटा आमच्यावर फिरवल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक टायमाला आज लोकांना बघा या कावीळ झाली की मराठी सगळ्या ठिकाणी मराठी, याच्या अगोदर मराठी परिपत्रक दे म्हणजे मराठीच्या विरोधात कामकाज करत होते, परंतु आज आपले आज आज नाही तर कधीच नाही अशी परिस्थिती आली आहे. सर्व मराठी भाषिकांनी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या अधिकृत उमेदवार महादेव पाटील यांनाच मतदान करावं एवढे सांगतो आणि मी माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रमेश कारेकर. महाराष्ट्र एकीकरण समितीला का मतदान करायचं म्हणजे प्रमुख मुद्दा काय आहे आपला की रा राष्ट्रीय पक्षामध्ये राजा का बेटा राजा नाही बनेगा आता, कारण की कार्यकर्त्या लेवलला ज्या वेळेला कार्यकर्त्याला आम्ही मोठं करतो त्यावेळेला आपली लोकशाही बळकट होते. आणि हे फक्त काम महाराष्ट्र एकीकरण समितीने केलं आहे. आणि महाराष्ट्र एकीकरण समितीनं महादेव पाटील यांच्यासारख्या तळागाळात कार्य केलेल्या कार्यकर्त्याला ज्या वेळेला उमेदवारी दिली गेली आहे त्यामुळे त्यांना महाराष्ट्र एकीकरण समितीला आपण सर्व मराठी भाषिकांनी मतदान करून आपले महाराष्ट्र एकीकरण समितीचे हात बळकट करायला हवेत. तसेच राष्ट्रीय पक्ष हिंदुत्व वेगवेगळ्या मुद्द्यावर दरवेळी मराठी माणसाची दम दडपशाही करत असतात, याच्या विरोधात आवाज उठवायला आपल्याला महाराष्ट्र एकीकरण समिती ही एकच मूलभूत जो आपलं संघटना आहे त्यातर्फेच आपण लढवून त्याला मतदान करून त्याचे हात बळकट करावं.
बेळगाव लोकसभेसाठी महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे श्री महादेव तुकाराम पाटील हे आमचे उमेदवार आहेत. महाराष्ट्र एकीकरण समितीने हे इलेक्शन का लढावं? गेल्या कित्येक लोकसभेला आपण वेगवेगळ्या राष्ट्रीय पक्षांना मतदान करून बघितलं, काय निष्पन्न झालं? आमच्या बेळगाव शहरामधील जे मराठी बोर्ड होते धंदेवाईकांचे ते काढण्यात आले, मराठीवरती अन्याय अत्याचार करण्यात आले. आपली जी बोलीभाषा आहे ही जर का या महारा ही जर काय बेळगाव शहरात टिकवून ठेवायची असेल तर लोकशाही या मार्गाने आपल्याला ही निवडणूक लढविणे हे अत्यंत गरजेचं आहे. महादेव पाटीलला पाटलांना ही उमेदवारी मिळणं म्हणजे तळागाळातल्या कार्यकर्त्याला ही उमेदवारी मिळणं आहे. महादेव पाटलाला मत म्हणजे स्वतःला मत, महादेव पाटलांना मत म्हणजे महाराष्ट्र एकीकरण समितीला मत नसून मराठी भाषेचं संवर्धन करण्यासाठी हे मत आहे, असं या ठिकाणी मी आव्हान करतो. आणि प्रत्येकाने आवर्जून सात तारखेला आपण जाऊन महाराष्ट्र एकीकरण समितीच्या चिन्हावर अकरा नंबर हा आपला अनुक्रमांक नंबर आहे, त्या त्या ठिकाणी आपलं बटन दाबून स्वाभिमानाची लढाई जिंकण्याचा त्या ठिकाणी मतदान देऊन आपण या ठिकाणी कौल द्यायचा आहे. जय हिंद.
मेला जी बेळगाव लोकसभेची निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीचे अधिकृत उमेदवार म्हणून श्री महादेव तुकाराम पाटील हे महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. खरं तर बेळगावमध्ये लोकसभेची निवडणूक ही महाराष्ट्र एकीकरण समितीच्या उमेदवारांना का लढवायला पाहिजे याला एक मोठं कारण आहे. आज जे राष्ट्रीय पक्ष प्रमुख आहेत देशातले, काँग्रेस असेल, भारतीय जनता पार्टी असेल, हे संपूर्ण या ठिकाणी प्रचार करत असताना हिंदुत्वाच्या मुद्द्यावर या ठिकाणच्या मराठी स्थानिक कार्यकर्त्यांना, स्थानिक युवकांना हिंदुत्वाच्या बद्दल भेदभाव करत आहेत आणि त्याबद्दल गैरसमज निर्माण करून कुठेतरी त्यांना आपल्या प्रवाहात ओढण्याचा प्रयत्न करत आहेत. पण हेच जर राष्ट्रीय पक्ष या संपूर्ण सीमाभागामध्ये बेळगावमध्ये वेळोवेळी मराठी भाषिकांच्या वरती किंवा इथल्या स्थानिक नागरिकांच्या वरती, यामध्ये सर्वच जाती धर्माचे लोक आले या ठिकाणी अत्याचार होत असताना कुठेही घेत नाहीत. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला त्यावेळेला हे सगळे मूक गिळून गप होते. त्याचनंतर वेळोवेळी मराठी शाळा असतील त्या बंद पडवण्याचं काम या राष्ट्रीय पक्षाने आपापल्या सरकार, केंद्राच्या आणि राज्य सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचबरोबर इतर सुद्धा जे मुद्दे आहेत, आताच काही दिवसापूर्वी स्थानिक जे व्यापारी आहेत त्यांनी आपापल्या आस्थापनावरती जे बोर्ड होते त्यांनी ती तिन्ही भाषेमध्ये बोर्ड लिहिलेलं होतं. असं काही नाही आहे की फक्त मराठी भाषेमध्ये लिहिलेलं होतं असं, पण हे होत असताना जाणून बुजून या ठिकाणी साठ ते सत्तर टक्के कानडी बोर्ड पाहिजे असं दाखवून इथल्या व्यापाऱ्यांच्या वरती ज्या अमाप खर्च करून डेकोरेशन करून ज्यांनी काही बोर्ड केले ते या ठिकाणच्या संघटनांच्या माध्यमातून त्यांना पुढं करून या बोर्डाच्या माध्यमातून फार मोठा अन्याय यांनी इथल्या स्थानिक व्यापाऱ्यांच्यावर केला आहे. आज हे सर्व व्यापारी अत्यंत या राष्ट्रीय पक्षांच्या वरती, भारतीय जनता पार्टीवरती आणि काँग्रेसवरती सुद्धा नाराज आहेत आणि त्याची प्रचिती येत्या काळामध्ये दिसणार आहे. त्याचबरोबर वेळोवेळी आपल्या युवकांना तुम्ही हे स्थानिक मुद्दे किंवा हिंदुत्वाचं गाजर दाखवून पुढं करत आहात, पण महाराष्ट्र एकीकरण समिती कधीही हिंदुत्व विसरलेले नाही आणि महाराष्ट्र एकीकरण समितीला हिंदुत्व कुणालाही सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे इथल्या संपूर्ण बेळगावमधील व्यापारी वर्ग असेल हा फार मोठा नाराज आहे. आज त्यांनी मोठी मोठी आश्वासनं, मोठी मोठी आमिषं, एकीकडे काँग्रेस सुद्धा गॅरंटी देत आहे आणि एकीकडे भारतीय जनता पार्टी गॅरंटी देत आहे. हे गॅरंटी देत असताना तुम्ही हजार दोन हजार त्यांच्या अकाउंटमध्ये घालून त्यांचे प्रामाणिक प्रश्न सोडवायचा किंवा त्यांच्या मूलभूत हक्कांच्या वरती गदा आणायचा प्रयत्न तेच करत आहेत. त्याचबरोबर या बेळगावचा कणा असलेला शेतकरी वर्ग, या शेतकरी वर्गाच्या माध्यमातून एकीकडे रिंग रोड आणि दुसरीकडे हलगे मच्छे बायपास या माध्यमातून संपूर्ण शेतकरी वर्गाला देशोधडीला लावायचं काम या दोन्ही सरकार आणि हे दोन्ही पक्ष करत आहेत. एवढंच जर यांना पुळका होता तर बेळारी नाल्याचा प्रश्न यांनी याच्या अगोदर सोडवायचा होता. त्याचबरोबर या रिंग रोडच्या आणि हलगे मच्छे बायपासमध्ये शेतकऱ्या सुपीक जमीन सुपीक जमिनीमधनंच हे रोड घालायचा घाट का केलेला आहे की यांना पुढं काहीतरी वेगळं षडयंत्र रचायचं आहे आणि इथला शेतकरी वर्ग आणि मराठी, खास करून मराठी शेतकरी संपवायचा आहे. आणि याला विरोध म्हणून येत्या काळामध्ये संपूर्ण बेळगावकरातल्या सर्व समाजानं, कारण शेतकरी टिकला तरच आम्ही या ठिकाणी आनंद होऊन राहू, कारण हे बेळगाव म्हणजे दुसरं महाबळेश्वर असं जे आजपर्यंत प्रचिती आहे ते राहिलं पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून पुन्हा एकदा या महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पाठीशी उभं राहावं अशी मी या सर्व संपूर्ण बेळगावकरांना विनंती करतो आणि ते मी उत्स्फूर्तपणे मतदान करावं एवढी. जय हिंद, जय महाराष्ट्र.